अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे सोमवार 19 फेब्रुवारी 2024. तर आज शिवजयंती आहे, तर शिवजयंतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उद्या मंगळवार आहे, प्लस एकादशी पण आहे. बघा, मंगळवारची काय सेवा करायची किंवा कशी करायची त्याची थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या घरामध्ये कुलस्त्रीची सेवा म्हणजे आपल्या कुलस्वामींची सेवा ही झालीच पाहिजे आणि ती घरातल्या मेन व्यक्तीने करायची, म्हणजे जी घरातली मेन महिला आहे तिने करायची. कारण आपल्या घरामध्ये कुलस्वामीचे आशीर्वाद, कुलस्वामींची कृपा आपल्या घरावर असणं अत्यंत महत्त्वाचं असतं. तर आपण उद्या पितरांची पण सेवा करायची, त्याच्यानंतर आपल्याला उद्या कुलस्वामींची आपल्या सेवा करायची आहे. तुमची कोणती जी कुलदेवी असेल तिची तुम्ही सेवा करा. त्याच्यानंतर तुम्हाला जर माहितीच नाही तुमची कुलदेवी कोणती आहे तर तुम्ही अगोदर माहिती करून घ्या. बघा, कुलदेवी, कुलदैवत, पितृ यांचे आशीर्वाद आपल्या घरावर असणं अत्यंत महत्त्वाचं असतं. तर तुम्हाला जर काही तुमच्या घरात प्रॉब्लेम असेल लग्नाचा किंवा मूलबाळ न होणं, नोकरी न लागणं, सतत घरात कटकट होणं, आजार पण वाढणं, विनाकारण भांडणं होणं, आपलं मन स्थिर न राहणं, पुन्हा घरामध्ये अनेक अनेक प्रकारचे आपल्या घरामध्ये दोष असतात. तर हे जे तुमच्या घरामध्ये चालू असतं ना, तर ते हेच कारण असतं की आपल्या कुलदेवीच्या कुठे ना कुठे आपल्यावर कुलदेवी आपली नाराज आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे असं होतं. तर बघा, घरात शॉर्टकट सेवा आहे ही. आपण तुमच्या घरामध्ये तुम्ही ही सेवा केली, घरातल्या कुलस्वामींनी ही सेवा केली तर नक्कीच तुमच्या घरात हळूहळू फरक पडतो. तर उद्या मंगळवार आहे, तर सर्वप्रथम घरातल्या महिलांनी मंगळवारचा उपवास करायचा, आपल्या कुलदेवीचा उपवास म्हणून मंगळवारचा उपवास करायचा. पुरुषांनी गुरुवार करायचा असतो, महिलांनी मंगळवार करायचा असतो. त्याच्यानंतर उपवास करायचा, पण नुसता उपवास धरून चालणार नाही, तुम्हाला सेवा पण करायची आहे. बघा, तुम्हाला उद्या झालं तर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचा आणि ज्यांना कोणाला कुलदेवी माहिती नाही आहे तर त्यांनी दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचला तर तुमच्या देवीपर्यंत तुमची सेवा ती रुजू होते आणि तुम्हाला तिचा आशीर्वाद मिळतो. त्याच्यामुळे तुम्हाला कुलदेवी माहिती नसली तरीही तुम्ही उद्या दुर्गा सप्तशतीचा पाठ नक्की वाचा. दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा वाचायचा त्याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ नाहीच वाचणं झाला आता, कारण बऱ्याचशा महिला जॉब पण करतात, म्हणजे त्याच्यानंतर वेळ भेटत नाही. तर तुम्ही नाही दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचणं झाला तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र वाचा. हे सुद्धा तुम्ही वाचलं तर तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं तुम्हाला फळ मिळेल आणि तुमची सेवा तुमच्या देवीपर्यंत पोहोचेल. त्याच्यानंतर रोज आता तुम्हाला जर झालं तर तुम्ही दर मंगळवारी वाचायचा आणि तुम्हाला जर नाहीच वाचणं झाला तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र वाचा. पण घरातल्या कुलस्त्रीनी रोज न चुकता ही सेवा तर करायलाच पाहिजे. बघा, जास्त वेळ लागत नाही. आपण म्हणतो सेवा उपाय आपण जर घरामध्ये करत राहिलं तर आपल्यावरले येणारे संकट, येणारे दुःख आपले दूर होत असतात. आपल्या जीवनात काही अडीअडचणी असतील तर त्यासुद्धा दूर होतात. त्याच्यामुळं हे उपाय सेवा आपल्याला खूप खूप कामी येतात. मोठा मोठाले संकट आपल्यावरले टळत असतात आपण जर ह्या सेवा करत राहिलो तर. तर काय करायचं, तुम्हाला रोज दुर्गा सप्तशतीचा पाठ आपल्याला वाचणं तर शक्य नसतं, तर तुम्ही रोज आता उद्या मंगळवार आहे, उद्यापासून तुम्ही नक्कीच तुमच्या ही कुलदेवीची सेवा तुम्ही नक्कीच सुरू करू शकता घरातल्या महिलांनी. तर काय करायचं, नवार्ण मंत्र आहे त्याचे रोज एक माळ जप घरातल्या महिलांनी करायचा, रोज एक माळ. वेळ असं काही नाही, कोणत्या वेळेत तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही करा, पण नक्कीच एक माळ, कमीत कमी एक माळ का होईना नवार्ण मंत्राचा जप तुम्ही करा. नवार्ण मंत्र कसा आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. अतिशय सोपा मंत्र आहे, 2-3 मिनटं पण नाही लागणार एक माळेला. त्याच्यामुळे एक माळ तर कमीत कमी तुम्ही नक्कीच ही सेवा घ्या. तर ही अतिशय प्रभावी सेवा आहे आपल्या कुलदेवीची. तर ही एक माळ रोज घ्या, असं नाही मंगळवारीच, तुम्ही उद्या मंगळवार आहे उद्यापासून सुरू करा आणि रोज न चुकता तुम्ही माळ नाही हातात घेतली 2-3 मिनटं म्हणत राहिलं तरीही चालतं, पण तुम्ही रोज नामस्मरण हे तुम्ही करत राहा. रोज एक माळ जप तुम्ही करा, असं निश्चय करायचा की मी हो एक माळ करेल, तर एक माळ तुम्ही जर तुम्हाला तुमच्या ठाम केलं तुम्ही नक्कीच करू शकता. त्याच्यानंतर आपण आपल्या कुलदेवीची सेवा, आता बघा देवी आपल्या, आपण तर कुल जिथे देवी आपल्या असते तिथे आपण जाऊ शकत नाही मुख्यपीठावर, पण तुम्ही घरच्या घरी देवीची सेवा करू शकता. देवीचा टाक तुमच्या देवघरामध्ये असेल तर तिच्यावर तुम्ही कुंकुमार्चन करायचं. कुंकुमार्चनसुद्धा एक देवीला आपण कुंकाचा अभिषेक करतो, तीसुद्धा अतिशय प्रभावी सेवा आहे. आणि ते रोज आपण आपल्या कपाळी, हे बघा आता मी कुंकू लावलेलं आहे तेच कुंकू आहे कुंकुमार्चन म्हणजे आता हे कुंकू माझं देवीच्या टाकावरलं पण आहे, श्रीयंत्रावरलं पण आहे, तर मी रोज ते लावते. तर कुंकुमार्चन पण करू शकता तुम्ही. त्याच्यानंतर तुमच्या देवीला रोज एक लवंग तुम्ही अर्पण करायची, यानंसुद्धा आपली आर्थिक परिस्थिती मजबूत होत असते, आपल्या देवीचा आपले आशीर्वाद मिळत असतो. अशा भरपूर काही सेवा आहेत, पण मी तुम्हाला थोडक्यात रोज आपण काय सेवा करू शकतो त्या तुम्हाला सांगितलेल्या आहेत. मंगळवारी दर मंगळवारी तुम्ही रोज सप्तशतीचा पाठ वाचणं नाही होत, पण दर मंगळवारी दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचा, रोज नवार्ण मंत्रची सेवा करा. त्याच्यानंतर आपल्या देवीला मंगळवारी, उद्या मंगळवार आहे म्हणून कुंकुमार्चनची सेवा करा, उपवास करा. बघा ह्या सेवा आपण केल्यानं तर आपल्या देवीचा खरंच आपल्याला खूप जास्त फरक पडत असतो. देवी आपल्याला आशीर्वाद देत असते, आपल्या घरातली अडीअडचणी ती दूर करत असते, कारण ती आपली आई आहे आणि आईचा आशीर्वाद आपल्यावर आपल्या पाठीशी असणं अतिशय महत्त्वाचं असतं. आणि नक्कीच तुम्ही ही सेवा करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.